नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube channel.
आपण कुठं चाललोय?
आपण चाललो गार्डनला. गार्डनला चाललो. तू काय बोलला अक्षय दादाला? गार्डनला चाल. आणि अजून काय बोलला अक्षय दादा? बोलला तुला मग तू माझ्याकडे ये, पुढे बस. तू काय बोलला? मोठा झाल्यावर बसणार तुझ्याजवळ. हा गार्डन गार्डन, चला चला चला. आता कोमल बॉबी आज येणारच आणि अक्षय बाळ आलेलं आहे कालपासून बबलीकडे. मस्त राखीचा झाला प्रोग्राम त्यांचा आणि मला पण त्याने बोलून घेतलं रात्री, मम्मी या तुम्ही. मग मी गेलेली, तर सकाळीच आलो परत आम्ही. ते येणार सगळेजण म्हणून आणि बबली पण येईल थोड्या वेळाने. तर चला भेटूया पुढे आपल्याला.
चला ले स्टार्ट बोल, ले स्टार्ट.
हा
स्टार्ट करा.
लाईक करा, शेअर करा.
माझी कपडे घेतली आहे तू
सगळे कपडे घेतले, आता आपण तिकडे जाणार ना राहायला, मग सर्व घेतले बघ आता.
घेतली आहे
हा बाळाचे पण घेतले, सगळ्यांचे घेतले. बाळ पण आपल्याकडेच राहायला येणार आहे आता.
चला भेटू, बाय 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 बाय.
हा चला बाय बाय, भेटू पुढे आपण. एक टेम्पो आला आणि जवळ हे केला तर हा त्याला काय बोलत होता तू? काय बोल?
नको टेम्पो
ए ठोकतोस का काय? माझी आई ना तिथं उभी, ठोकशील बाजूला खरं ना, गाडी उभी. मी म्हटलं कोणाला बोलतोय बाई हा, बघतोय तर त्या टेम्पोवाल्याला. <laughs> कसं बोलत होता सांग, सांग त्याला सांग.
हा काय रे?
टेम्पो नको.
हा माझी आई उभी.
माझ्या आई योग्य
बाप रे बाप, मी तर पार हे झाले. मी याला दाखवते विशालला की बघ काय भांडत होत्या माणसासंग. कोणाला
एक तो म्हणजे तोल पुतात म्हणजे मोठे चुकतो
जवळ आलता काय?
हा जो आला
बाई बाई, आपल्या गाडी शेजारीच उभी केली. मग तू काय बोलला त्याला?
आले वर गेले हे वर गेला वर
हो ना, वर गेलं वर गेलं. हा चला चला, आता झोपून जा घरी जाऊ.
हा गली जाऊन उठून जातो.
हा सीएनजी भरली म्हणा आता आम्ही. हा
आम्ही चंदी काली चंदी बोलली नाही आपला नाही बली बली
भरली ना? अरे दादा भरली भरली. तुम्ही काय पाहत होतात? भरली.
बा
अक्षय दादाला शाळा दाखवणार आहे का नाही? अक्षय दादा दाखवणार आहे शाळा? स्कूल स्कूल दाखवा अक्षय दादाला रोजच.
हा मी समजे पेतो गली गली चम उला गली चमते ती माझा उला चमते ते पेतो गली जाऊन हा
हा काय करणार घरी जाऊन? घरी जाऊन अभ्यास का दाखवणार पण अक्षय दादाला?
उला ते कपडे लोकल.
कपडे पण दाखवणार स्कूलचे?
पुढचे बुक दोखते.
बुक दाखवतो. बरं बरं बरं.
ABCD बोलून दाखव.
ABCD बोलून दाखव.
1 2 3.
ABCD दादा.
1 2 3.
A for
Apple.
B for C for D for D for Bubu.
Ball. Cat. Ball. Bubu.
Dog.
Dog. E for E for elephant.
Cat.
Elephant येते माझ्या.
Cat.
छगले येते, छगले येते ना बाबा. शिकायचं आता बस झालं. हे केळी घ्यायच्या तरी केळी घे त्याला.
चिडी नाही समजत.
संत्रा.
हे तू संत Orange, orange.
हा संत्रा.
Orange.
Orange.
Orange घ्यायचे. ॲपल.
बोल I want, बोल I want orange.
And foot. Orange.
हा ॲपल.
नाही.
ॲपल घ्यायचे ना.
No, I don't like. बोल I don't like.
I don't like.
अरे बापरे, I don't like.
यो.
माझ्या सोन्याला सगळे
Don't like.
Don't like.
हाय
Dama.
दाबा.
Don't.
तर चला घरी आली, चहा वगैरे पिला मस्तपैकी. किट्टू झोपला थोडं. पप्पा बोलले ऑफिसला जाऊन येऊ चला आपण. पप्पा मीच चाललोत मस्तपैकी ऑफिसला जाऊन येतो. आणि विशाल, किट्टू, अक्षय बाळ घरी आहे. अक्षयला म्हटलं थांब आजच्या दिवस, पण अक्षय बोलतो नाही मम्मी. तर म्हटलं मग जेवून जा, जेवण बनवते लगेच असं बोलली. तर बघते आता लगेच ऑफिसवरून येते आणि जेवणाची तयारी करते.
का हो मॅडम, कुठे चालले तुम्ही आता?
अहो काय लावलं हे सगळं काय
अरे भाजीपाला लावला त्याने. करड्याची भाजी काय का नाही?
कुठली?
हे काय करड्याची आहे का काय?
अहो आंबाडी ती आंबाडी.
आंबाडी, आंबाडी पहा किती भारी आहे.
कुठे गेल्या? भेंडी आली मस्त,
भेंडी आली, करडई आली. ती काय भेंडी?
गिलके नाही आले, म्हाताऱ्याला लावले.
हा तेव्हा नाही, पण मस्त आली भाजी आहे ना?
झोपला असेल तर. हा
आंबाड्याची भाजी
हा, पण आंबाड्याची आपण नाही ना खात.
खात्यानं चांगली आंबट लागते ना ती.
हा पण मी नाही खात, मला नाही आवडत आंबाडी.
अरे पण ते काय मग टाकून भाजीत काय तरी टाकून भाजी भारी बनवते ती.
हा काय काय कशात पण काय काय कशात भेंडी मस्त आहे. उद्या जाऊ तोडून घेऊ, उद्या घेईल मी. आता आतमध्ये आता काही जात नाही. प्रत्येक टायमाला मी त्याला लावू देते, बोलते तू काय लावायचंय ते लाव, एवढी जागा खाली आहे माझी, काय लावायचं लाव आणि इक जा. असं आहे तो म्हातारा माणूस आहे म्हणून त्याला बोलते इकत जा.
हा त्याने आता इकायला पाहिजे नाही तर
हा उन्हाळ्यात पण तर काही ना काही लावलेलंच असतं. माझं मोटरचं पाणी पाहते तिकडनं, हे बघा तिकडनं मोटरचं पाणी, मी त्याला बोलते घेत जा पाणी पण घे, काही टेन्शन नाही.
हा
हा पाणी पण घेत जा आणि लावत जा असं तर लावतो बिचारा.
हा
काय कोण त्याला काय देत असतं,
आता पाऊस चालू आहे तर आलंय ते. एकदा बोरिंगचं पाणी आटल्यावर मग कायच पाणी नाही.
पाऊस चालू असतं, पाणी असतं ना बोरिंगचं आपलं नेहमी उन्हाळाभर असतंय, लावतो घेतो पण काय नाही घेणार, पण लावलेलंच असतं ना काही ना काही, असं नाही.
हा पण हे घेत नाही ना तो.
लावलेलं मी झाड एवढे मोठे झालेत, भरपूर झालेत मोठे मोठे. तुम्हाला दाखवेल मी नंतर सगळे किती झालेत तर. पूर्ण रोडनं लावलेले आहेत मी, तुम्हाला दाखवेल थांबा नंतर. काय करते ग, काय करतोय तुला?
मारतो, हाणतो, चावतो, चिमटे घेतो.
किट्टू, तू का बरं असं आत्याला करतो सांग बरं?
त्याच्यामुळे मग मी ना आता कोपरगावला चालले, आता मी येतच नाही.
हा,
हा, आणि मग
कोपरगावला चालली बरं आहे का मग आता चालली ती कोपरगावला.
आता चालले मी. जाऊ का?
हा हा
जाऊ दे तिला.
जाऊ का?
आतुला जाऊ द्यायचं कोणी आतुला?
किट्टू बघ,
अय काजू,
जाऊ द्यायचं का सांग?
सोनू आतुला जाऊ द्यायचं का?
जाऊ का मी?
नका जाऊ ग, आत्या आहे ग त्याची.
नको जाऊ ग.
मग आत्या नाही तर काय?
हा मग मग फोन आल्यावर लगेच तुझा आवाज नुसता आला तर आई छोनी आत्याचा फोन,
जाऊ मी कोपरगावला? सोनी आत्याचा
<laughs>
आई छोनी आत्याचा फोन.
आवाज आला.
आणि इकडे सोनं कसं खेळत आहे पाय सोनं. अरे बाबले सोनं, तू जाऊ नको दादा, दादा तू खाली खेळ. पाय सोनं कसं खेळतंय. सोन्याची मावशी येते, सोन्याची पिलूची माझ्या मावशी येते. हा तुझी मावशी नाही, तुझी आत्या आहे. इकडे बाई, तुझी आत्या आहे. बरोबर थांब थांब थांब, अरे थांब ना, तुझी आत्या आहे, तुझी मावशी कशी होईन? बरं तुझी मावशी, चल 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 बाबा.
काय झालं का नाही अजून काही मग?
झालं ना, भात टाकलाय, भाकरी झाल्या, चपात्या झाल्या.
पण तुझी धावपळ जास्त झाली पण आता.
कशी हो?
आपले दोन जावई, आपले दोन पोरी आणि बऱ्याच दिवसानंतर आले रक्षाबंधनसाठी.
मग बऱ्याच दिवसानंतर येतात ना. बरे
हा
बऱ्याच दिवसानंतर येतात तर धावपळ होणार ना. पहिले कसं धावपळीची सवय होती, आता थोडा महिनाभर आराम केला ना पोरीकडं, लय आराम केला, खूपच केला, म्हणजे बराच केला.
हा. त्यामुळं
तिकडे तुम्ही सगळ्या बायका लावल्या होत्या, इथे बी होत्या, पण आपल्या मी बंद केल्या होत्या ना इकडचं सगळं.
पण आता पटापट बनव आता, ते येतीलच आता.
हा ना, म्हटलं इकडे पण होतं सगळे पण. हा सोना, तुला ते नाही खाशी झाली तुला, हे खाल्ल्यानं खोकला लागतोय. दोनच देते, दोन देते, थांब दादा. दादा आताच बरा झालास तू, स्कूलला जायचंय.
हा, स्कूलला जायचे.
ती कोमला आत्या काय बोलली माहितीये का, की तू आता स्कूलला नाही गेला ना मी त्याला. हा कोमला आत्या बोलली स्कूलला पाठव माझ्या पोराला, घरी ठेवू नको, लाड कमी कर.
हा
ये ना आता, तू पण चालली उद्या, ये इकडे बस बोलायला.
मग काय करू?
हा
परवाला जाणार होती पण थांबवलं परत, म्हटलं थांब, मला होतं तर माझा जीव लागतो हे असल्यावर थोडस.
हा, हिला ही असली का फ्रेश वाटत जरा.
मला करमतंय, दुसरं काय नाही.
नाही, मला पण करमत, मला पहिल्यापासून करमत ती असल्यावर.
हा सोनी असले का मग माझा कधी दिवस जातात मला कळत नाही, मला करमतंय.
हा.
आणि एकटंच मग आम्ही बबलीन मीच एकट्या पडल्यासारखं होतंय. असं वाटतंय की आमच्या मधात कोमलच आहे असं वाटतंय.
आहे.
<laughs> पहिले कसं आम्ही तिघी मायलेकी असायचो, आता तिघी मायलेकी दिसतो ना.
<laughs> हा हा.
हा आता किती एक तरी तुला किती दिवस झाले?
15 दिवस नाही, 12 दिवस झाले.
15, हा 12 दिवस झाले. म्हटलं मग आम्ही तिघ्या मायलेकी असल्या
12 13 14 15. <laughs>
नाही, 12 दिवस झाले.
गप्पा गिप्पा, आमचा दिवस कधी जातो, वेळ कधी जातो आम्हालाच कळत नाही.
आम्हाला समजत नाही.
नाही, तो आला ना तर असं टाइम कधी जातो ते सांगताच येत नाही.
हा ना, आता कसं आहे माहितीये का, तिचे मुलं मोठालेत म्हणून ठेवते मी, ना तर लहान असते तर ठेवलेच
तेच ना.
लहान असलं कशाला उगाच.
नसते. मग काय, पण आता एकाच 10वीचं वर्ष जरा हे.
तेच ना, त्याच्यामुळे
हा, हार्ड राहतं जरा.
हा ना, एकाचं 12वीच आहे ना,
जायचंय मला, परत येणार आहे. हा, एकाचं 12वीचं, एकाचं 10वीचं.
10वीचं, हा एकाचं 12वीचं, एकाचं 10वीचं असं.
हा मग.
तर नाही आहे पप्पा व्यवस्थित हे करतात, जावई आमचे एकदम चांगले.
हा, जावई सगळे चांगले.
हा तिन्ही जावई चांगले मला.
तिन्ही जावई चांगले.
हा तिन्ही जावई, अजून एक पुतणी मला, तिचे ते पण 4 जावई समजा.
हा, चार जावई, चार जावई.
मग हा असं नाही की ही एक पुतणी ना अजून एक आहे मोठ्या दिराची.
हा, चार जावई.
हा, आणि ते
तिचं त्यांचं ते काय आले नाही, ते औरंगाबादला राहते, पण येतील. चड्डी घालायची बोल. दरवाजा उघड लवकर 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 उघड म्हणा.
दरवाजा उघड.
बबली आत तू बोल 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 लवकर. दरवाजा उघड लवकर. हा, मी चड्डी नाही घातली. हा, कोमल आत्या मला मारल.
अंडरपॅन्ट आहे ना तुला?
हा, अंडरपॅन्ट.
अंडे पाय आहे म्हणा.
हा, चड्डी घाल म्हणतोय कोमल आत्या इथे लवकर.
हा, आहे आहे.
अगो बाई गो.
अगो बाय बाय बाय, बबली आतू, बबली तुला काय बोलतोय बघ.
आता येते बाई जाऊन आता येते.
चड्डी घाल ग, चड्डी घाल लवकर. बबली आत्या आतू मला चड्डी घाल लवकर.
चड्डी घाल म्हणतो. बाला झोपलेला आहे बाला.
हा.
मग सगळं बोलले.
हा, बोलत नाही. अरे ती मामा संग बोलती, व्हिडिओ कॉल आहे, मामा संग बोलती.
ते काय बाला, बाला झोपलेला आहे तेव्हा बाला बाला झोपलेला आहे.
चल चला, घाल बाई चड्डी. पळून पाहत होतो माझी आत्या येते आणि मला बोलत चड्डी नाही घातली, चड्डी घाल मला लवकर, चड्डी घाल असं बोलत होतो.
हा ना.
जय साईनाथ.
काय आणलंय?
आले.
आले बाबले.
ये.
विरारला येतो म्हणलाय.
हा.
येतो तू?
हा, आताच बोलला मी जातो विरारला आत्या संग.
हा.
जातो का आतू? आतू संग, आत्या संग जातो.
पप्पा.
आले बाबले, आत्या संग मी विरारला जातो.
तुझ्यासारखंच त्याला हे आलेलं आहे बरं का बाई.
काय?
सर्दी.
सर्दी खोकला.
हा, तुझ्यासारखं झालं ग माझ्या बाळाला.
हा ना.
बरी बरी, तू कशी? मस्त.
चल भाऊ कुठे किती आलाय?
मी दमले.
चला आता बसा.
भाऊ खाली आहे.
हा बाई, ज्वारीच दिसलं
खाली आहे ना.
आती गोडी बांधतो.
ना. चल चल चल.
नाही, कशाला मार.
मागवल्यात.
2 1 2 3.
नाही, जास्त होत.
जास्त मागवल्यात.
जातो मागे.
12 12 12.
पाला.
मी चड्ड्या घालून नाही फिरत म्हणून.
हा हा, म्हणून तो काय बोलत होता,
त्याच्या चालून नाही कोणाचे.
आज तू चड्ड्या घालतो ना रोज?
काय बोलत होता माहितीये का? माझी आत्या येणार आहे, मला चड्डी द्या. माझ्या आत्यानं चड्ड्या एवढ्या मला मागवल्यात.
त्याला वरडते ना आता चड्डी घालताना.
हा, आत्या वरडन माझी. आणि मला उद्या स्कूलला पण जाणार आहे, जायचंय, माझी आत्या येणार आहे तर.
स्कूलला जायचं लाडू रोज आता.
हा, नाही तर माझी आत्या मला ओरडन. पाहि ना, स्कूल लगेच बुक घेऊन बसलाय आज, तू येणारच तर.
असा दाखवायला मला तो अभ्यास करतो.
हा, माझी आत्या मला इंग्लिश शिकवते बोलायचं.
हा.
त्याला विचार ना कोण शिकवतं इंग्लिश.
इंग्लिश कोण शिकवत तुला? अभ्यास दाखवतो मला काय काय केलं.
हा.
काहीच अभ्यास नाही केला, सगळं वाकड्या तिकडे अभ्यास.
मोठा झाला.
कोको लगेच मोठा झाला. चुलबुल बघ, चुलबुल बघ.
हा, माझी बाई.
ए, रू, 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 बाबा, बाबा.
गोग मोठं झालं का बाई सोनं.
बाई हा आता काय ते बघा.
ए लाडू, ए सोना, अरे बापरे, डोले मारतो मला.
लाडू बाई आहे. अरे मग बाई तू तू माझ्याकडे पा. कोबी इकडे पा. कोबी इकडे. तू इकडे
आता कसं होईन बाई इकडं.
सावळा कसं झाला तू?
सोमो.
कोणावर गेला?
पीठ जा जा.
गोरं पान आहे का माझं, तसं दिसतंय.
का बियर होता?
कोणावर गेला तू?
नाही. मग आणि इकडे पा. तू इकडे.
सावळा नाही का तो, कलर उजळत.
उजळत.
जा पुन्हा.
कलर चेंज चेंज होतो, चेंज कलर होतो. लय तुझ्या हे चालू झाले आता.
चेंज चेंज. लय मस्ती चालू झाली, तुला माहित नाही अजून.
आता नाही मारत त्याला, मारत नाही.
हा, नाही नाही,
आपल्या व्हिडिओ मध्ये
अच्छा, हे आहे का?
आम्हाला नाही बात.
आता व्हिडिओ तर बघा तुम्ही कशी आहे.
हं.
बाला जवळ आहे बाय.
मी दुसरं केलं.
बाई बाई, हे बाय, आज
मी दुसरं केलं.
ए, आमचं बाळ, माझं बाळ,
ते
समजलं समजलं
माझं
आपलं बाल
आता
बाळ.
यांनी बाल आणलं
सगळं मायनस करायचं ना.
दरे.
आहे ना काय?
मी नाही का ते कर्ल वर केलेलं कर्ल.
गणपती बनवायचा. उठला का रे तू? झोपला नाही?
नाही नाही, झोपलंच नाही ते सोनं माझं,
उठला.
नाही.
पिल्लू माझं.
तोच आहे. प्रो आहे का?
या पोपो.
नाही. हा.
तिच्या कुशीत कसं झोपलं ग माझ्या सोनं मावशीच्या वंजळीत.
मी बरोबर नाही मानलं ना? मला अजून ते शिकावं लागेल पूर्ण.
अशी असते मावशीची वंजळ, माहितीये काय?
अरे वा, सिनेमॅटिक वाटतंय एकदम.
गोडवानी पिल्लूला.
ओरिजिनल व्हिडिओ बघायचे का?
लालू,
आ आई तू बाजूला वय, आई मला जाऊ दे आत तुझ्या.
बाप, ते दाखवा.
अरे बापरे,
ही ओरिजिनल आहे.
ए किट्टू, तू पण ये.
ही अशी ओरिजिनल.
जा जा माय जा, शेंबूड जा जा जा, मी जा जा आतू काढते
शेंबूड शेंबूड इथे.
एकदम
जा जा
रुमाल कुठे तुझा?
डायरेक्ट याचा व्हिडिओ
आत्याकडे.
नेक्स्ट लेवल ना.
आई तू बाजूला होय, मला जाऊ दे आत्याकडं.
बाप, एवढं वाढले, एवढं झालंय एडिट केलं.
टी शर्ट तुझं.
बापरे.
जा जा जा
मी एकदा बसलो की एक एक तास एडिटिंग करतो,
हा का?
जा जा.
शॉर्ट आहे का?
पण याचे मी 10 मिनिटात केले.
हा ना? मला पण शिकावं लागेल का,
असं करायचं.
हा जा जा ना आत्याच्या वंजळीत.
कारण की नाही का अजून हात हात नाही
आजचे व्हिडिओ बघितले माझे?
चालला होतात ना.
बसला ना. हात बसला होईल ते बरोबर.
भाकरी करते ग बाई आता, भाकरी जाऊ दे, करू दे
ही व्हिडिओ बघितले?
हा, बघितलं.
भाकरी.